पोरी, आज सर्वच बिघडत होतं. मटणाला फोडणी द्यायला घेतलं तर व्हिडिओ शूट झाला नाही. मग दिली फोडणी. कुकर मध्ये टाकलं तेल, कांदा, कांद्याला थोडं नटू दिलं, लगेच मटण टाकलं. इकडून तिकडून केलं, लगेच झाकण लावून घेतलं. आता मारा सिट्ट्या. बाजूला मसाला भाजायला घेतला. मसाल्यात घेतलं कांदा, धने, मिरे, लोंग, दगडी फुल, खोबरं, खसखस, जावित्री, चक्री फुल, दालचिनी. शेवटी लाल भडक गावरान मिरच्या पण घेतल्या. मसाला घेतला भाजून, पाट्यावर गेले वाटाला, बघते काय लाईट पण गेला. पहिले तर हिरवं वाटण खसा खसा वाटून घ्यायचं. हिरव्या वाटणात घेतलं अद्रक, लसूण, कोथिंबीर. आता घ्या मसाला दन दन वाटून. पोरी, त्या घरी नसन पाटा तर मिक्सर मध्ये वाटा. मोबाईलच्या लाईट मध्ये मसाला घेतला वाटून. खोबरं विसरले वाटाला, खोबरं घेतलं ठेसाला, लगेच वर गोम निघली. मायव, सारं खोबरं फेकून दिलं, साऱ्या मटणाची वाट लागली. नशीब पहिले निघली नाही गोम, सारा मसाला फेकून द्यावा लागला असता. बरं आहे आता 12वा 13वा महिना. म्हटलं आज काही व्हिडिओ बनतच नाही, पण पोरी बऱ्या हिमतीनं आज व्हिडिओ बनवला. आज काही तरीवालं मटण नाही, कमी तेलामध्ये मटण बनवलं आहे. लाईट जायच्या धाकानं फोडणी देऊन घेतली. अवघड आहे गावाकडे, वारं वादळ सुटलं की लाईट जाते. झाली बरं भाजी, घ्या खाऊन.